शहापूर पोलीस ठाण्याच्या पथकानं हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी गौरीशंकरनगर परिसरात सुरू असलेल्या तीन पत्ती जुगार अड्ड्यावर छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी या कारवाईत 7 आरोपींना ताब्यात घेतलं असून रोख रक्कम, मोबाईल फोन आणि दुचाकी वाहनांसह एकूण 3,45,850 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांना 24 जुलै रोजी रात्री 2:10 वाजण्याच्या सुमाराला खोतवाडी गावातील शिंदे गल्लीतील एका घरात संशयास्पदरित्या जुगार सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकानं तत्काळ छापा टाकला. या प्रकरणी पोलीस कर्मचारी आयुब अब्दुल रहमान गडकरी यांच्या फिर्यादीवरून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईत ताब्यात घेण्यात आलेले आरोपी गोविंद मनोहर कांबळे वय 51, राहुल महादेव शेळके वय 40, वैजनाथ दादाराव साळुंखे वय 53, आशिष प्रकाश वाकरे वय 33, नारायण वैजनाथ साळुंखे वय 33, सिद्धार्थ विराज गागडे वय 33, तात्या शंकर साळुंखे वय 54, सर्व राहणार गौरीशंकरनगर खोतवाडी, तालुका हातकणंगले इथले आहेत. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये 6,350 रुपये रोख रक्कम, 1,04,500 रुपये किमतीचे 5 मोबाईल हँडसेट, 2,35,000 रुपये किमतीच्या 4 मोटरसायकली असा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक दरेकर या प्रकरणाचा तपास करत आहेत.